नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
भावी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड होईल. जत तालुका शिवसेनेच्या वतीनं आणि नव्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आरू सागर पाटील यांच्याकडून सदैव स्मरणात राहावी एक वृक्ष या निमित्त सागर पाटील आणि सौभाग्यवती आरू मॅडम यांच्यावर सदैव प्रेम जिव्हाळा असणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव तथा जतचे माजी आदर्श सरपंच संजयरावजी कांबळे साहेब आणि सन्मान्य संजय कांबळे पाटील यांच्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी आरू मॅडमचा केला जातोय. करणारी ही शिवसेनेची सर्व माणसं आरू वहिनींच्या सत्कार सोहळ्यासाठी विशेष उपस्थित आहेत. त्यामुळं आपल्या जतकरांच्या वतीनं आणि सागर पाटील कुटुंबियांच्या वतीनं त्यांना हे
ह्या तिन्ही महिला धडाडीच्या महिलांच्या प्रश्नासाठी सातत्यानं जिल्ह्यात लढत असतात. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांचा सत्कार करतोय, स्वागत करतोय आणि अभिनंदन करतोय. आम्ही तुझा गणेश वरी, रोहित दादा वरे, गणेश लोखंडे आमचे सांगलीचे तालुका प्रमुख आहेत, रोहित भोसले आमचे उद्योग आघाडीचे प्रमुख आहेत. आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं पाटील कुटुंबाला शुभेच्छा. पूर्वी सांगली जिल्हा जत तालुक्यात आप्पासाहेब काटकर जिल्हा प्रमुख आणि बाबुराव दुधाळ उपजिल्हा प्रमुख अशी जोडी होती. आता नवीन जोडी आहे सागर पाटील आणि आरुताई.
गायकवाड आपण सर्वजण त्यासोबत सन्मान्य आहे. संपूर्ण जाधव कुटुंबियांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी केला जातो. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या सत्काराला दाद द्यायचे. अशाच पद्धतीनं पाटील कुटुंबियांच्यावर राहावं. आणि यानंतर या सदैव कार्यरत आहेत आणि त्यांच्या या कार्याची धमक पाहूनच शिवसेनेनं यंदा त्यांना महिला जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे वतीनं आणि पाटील कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी करतोय. विशेष उपस्थित असणाऱ्या सौभाग्यवती मिनल प्रशांत ऐदळे नेटी आपण डॉक्टर पूनम शिंदे त्या या ठिकाणी सत्कार असं समाजकार्य घडणार आहे आणि हे समाजकार्य घडत असताना आपल्या सर्वांची साथ सोबत सदैव राहावी ही अपेक्षा आहे.
वहिनीसाहेब रश्मिताईंनी आमच्या सौभाग्यवती आरू पाटील यांच्यावर फार मोठी जबाबदारी दिली. अक्षरशः आम्ही आता सतरा वर्ष शिवसेनेमध्ये काम करतोय, पण या काळामध्ये एवढं मोठं पद आणि एवढा मोठा विश्वास हा जत तालुक्याला शिवसेनेची स्थापना झाल्यापासून पहिल्यांदाच पद मिळालेलं आहे. आणि खरोखर आम्हाला वाटलं की आम्ही एवढं वर्ष काम करतोय, नुसतंच पळतोय. राजकारणी लोकांचं एक मत असते की आम्हाला काही मिळणार का, नुसतं शतरंज आणि खुर्च्या उचलायच्या, तर असं नाही. उद्धव साहेबांचं नेतृत्व प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक माणसावरती बारीक नजर ठेवून आहे. अक्षरशः आम्हाला सुद्धा त्यांनी नावानिशी ओळखतात. आणि आम्हाला जे आज पाटील घराण्यावर त्यांनी एवढी मोठी जबाबदारी दिली, पहिला मला दिलेलीच आहे, पण काही मधी कारणामुळे मी राजीनामा दिला होता. पण पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी तो राजीनामा नामंजूर करून हाय तसं मला त्या पदावरती कंटिन्यू केलं आणि माझी मिसेस आरू पाटील हिला परत जिल्ह्याची जबाबदारी दिली. ही दुसरी मोठा दुसरा विश्वास आमच्यावर टाकला आणि आम्ही त्यांच्या विश्वासात पात्र ठरलो, हे आमचं सौभाग्य आहे. पण झालं काय की आता सत्तेच्या पाठीमागे स्वार्थापोटी लोक इकडची तिकडं, तिकडची इकडं आयात निर्यात होत असतात. अशामध्येच जत तालुक्यातील आमची शिवसेनेतील बरीच लोक जी आमची नव्हतीच, ती अगोदरच कुठल्या तर पक्षात आली होती, अशी लोक सुद्धा काही शिंदे गटात गेली, काही दुसऱ्या पक्षात गेली. माझा एक मित्र हम काही भाषणामध्ये सांगायचा, एका जंगलामध्ये काही लोकांनी आग लावली होती आणि ती आग विझवण्यासाठी एक चिमणी आपल्या चोचीतनं पाणी न्यायची आणि त्या आगीवरती एक थेंब टाकायचे, परत एकदा यायची, एक थेंब पाणी घ्यायचं, त्या आगीवरती टाकायची. आपल्यासारखी काही सुज्ञ नागरिक त्यांना म्हणले चिमणीला की एवढे मोठे जंगल लोकांनी पेटवले आणि तू चोचीतनं पाणी टाकून ही आग विझणार आहे का? तर त्या चिमणीनं खूप छान उत्तर दिलं. चिमणी म्हणाली की ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यांच्या यादीत माझं नाव नसेल, तर आग विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असेल. ती चिमणी म्हणाली. तर मला काय सांगायचं आहे की ज्यावेळी शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी गद्दारांच्या यादीत आमचं नाव नसणार आहे, तर निष्ठावंतांच्या यादीत आमचं नाव राहील. ह्यासाठी आम्ही एकनिष्ठपणे शिवसेनेत काम करतोय. आज या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातून महिला सुजाताताई आलेले आहेत. आमचे आप्पासाहेब काटकर ज्यांचं पूर्ण आयुष्य शिवसेनेत गेलं, आज शंभूदादांची दुसरी पिढी, आज शंभूदादा पण इथंपर्यंत आलेले आहेत. मगाशीच विशालसिंह राजपूत जे मिरजेचे तालुका प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा इथं जतमध्ये एवढ्या लांब शंभर किलोमीटर येऊन हजेरी लावली. त्याबरोबरच युवा सेनेचे महेश कोडग असतील, युवा सेनेचे कार्यकर्ते असतील, महिला सर्व आमच्या जत तालुक्यातील महिला कार्यकारिणी असेल, युवा सेना कार्यकारिणी असेल, शिवसेनेचे सर्व अंगीकृत संघटनेचे आजी माजी पदाधिकारी असतील आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या जत तालुक्यातील हे शिवसेनेच्या रोपट्याचा ज्यांनी वटवृक्ष बनवला ते म्हणजे आमचे स्वर्गीय माननीय बाबुरावजी दुधाळ साहेब, ज्यांनी मला राजकारणात आणलं आणि मानसपुत्र मानलं. आज सुद्धा त्यांचे सुपुत्र आम्ही तो बंटी दुधाळ, जसं आम्ही दोघंजण कायम आम्हाला दादा आमच्यावर एखादी जबाबदारी सोपवायचे, दादा म्हणायचे सागर तू आणि बंटू काय करायचं बघा, इलेक्शन असो, कोणताही विषय असो, आंदोलन असो, चळवळ असो, प्रत्येक कामामध्ये बंटी आणि आम्ही दोघांनी खांद्याला खांदा लावून आजपर्यंत इथंपर्यंत ही धुरा शिवसेनेची आणलेले. ह्या कार्यक्रमाला सर्व दक्षता समिती असेल, आमच्या कॉलनीतील अध्यक्ष असतील, सर्व माझ्या मांडलेल्या बहिणी असतील, बंधू असतील, मित्र असतील, सनी कन्स्ट्रक्शनचा स्टाफ असेल, सागर पाटील आयडियल इंग्लिश स्कूलचा स्टाफ असेल, सर्व मित्र बांधव, सर्व पत्रकार बंधू, जर चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल, आणि बऱ्याच वर्षापासून असंच प्रेम कायमस्वरूपी दाखवा. आज मॅडमना की आपण काय म्हणतो की एक यशस्वी पुरुषा पाठीमागं एका स्त्रीचा हात असतो आणि ज्या स्त्रीचा हात असतो त्या स्त्रीला मी घरातनं बाहेर काढलं. बाहेर काढलं म्हणजे कसं काढलं, मगाशी ताईंनी सांगितलं की विश्वास दाखवला आणि एक जबाबदारी दिली, ही पण फार अवघड आहे. आज ह्या मॅडमच्या रूपानं आरू पाटलांना मी पहिल्यांदाच सांगितलं, बरेच त्यांना प्रश्न विचारले त्यांच्या मैत्रिणींनी की तुम्हाला साहेबांनी सांगितलं म्हणून तुम्ही राजकारणात आला का, तर तसं अजिबात काही झालं नाही. त्यांची मनापासून इच्छा होती, मी कायम वर्षभर मला म्हणायची की मला काम करायचं आहे, मी कुठं तर मुंबईला चाललो मला पण काम करायचं आहे, मी कुठं प्रचार करायला चाललो मला पण प्रचार करायचा आहे, असं एक वर्ष त्यांनी मला सांगत होत्या. आणि मी पण वाटले की खरंच यांची जर काम करायची चळवळ असेल, इच्छा असेल तर ही चळवळ दाबून ठेवून उपयोग नाही, तर त्यांना कुठं तर बाहेर काढलं पाहिजे, कामात आणलं पाहिजे. मग ते राजकारण असो, बिझनेस असो, काही माझे बिझनेस पण ह्यापूर्वी त्यांनी सांभाळलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून जत तालुक्यातील ज्या स्त्रियांवरती अत्याचार, अन्याय, कोणाला काही प्रॉब्लेम आला तर पहिला फोन करायचा आरू मॅडमचा नंबर घ्या. कोणताही कसलाही प्रॉब्लेम असू दे, आरू मॅडमना ती सर्व महिलांचा जत तालुक्यातील प्रश्न सोडवायसाठी त्यांना मी राजकारणात आणलेलं आहे. वैयक्तिक स्वार्थ किंवा काही हा पाटील घराण्यांना आज तागायत कधीही बघितलेला नाही आणि आम्ही आजपर्यंत कधीही निवडणूक लढवलेली नाही. त्यामुळे आम्हाला कोणताही स्वार्थ नाही, फक्त जनसेवा हीच ईश्वर सेवा. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्याच एका ब्रीद वाक्यावरती आम्ही पाटील घराणा कुटुंब चालत आलोय. तुमच्या सर्वांचा असाच विश्वास, असंच प्रेम आमच्यावर राहून दे. आणि दोन गोष्टी आरू पाटील यांनी सुद्धा महिलांना, त्यांना आता भाषण करता येत नाही, आता शिकवायचं आहे, आजपासून सुरुवात आहे, पण त्यांनी शिकायचं आहे, त्यांना बोलायचं आहे, आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत आणि पुढच्या महिलांच्या माता भगिनींच्या भावना आपल्याला ऐकायच्या आहेत. आज आपण समाजकार्याचं काम आपल्या हाती घेतलेलं आहे. बंधू भगिनींनो, एक विचार करा, आज आपलं स्वतःच्या घरी एवढं काम असते, कुणाचं कुणाला काही मदत करायला गेलं तर कोण कुणाला मदत करत नाही, पण आम्ही आमचा व्यवसाय सांभाळून सुद्धा गेली सतरा वर्ष झालं लोकांच्या प्रत्येक हाकेला, प्रत्येक अडचणीला मी धावत होतो. आज माझी जीवनसंगिनी, अर्धांगिनी आज माझ्या बरोबर धावायला तयार झालेले आहे. आम्ही दोघं जत तालुक्यातील लोकांच्या जनतेसाठी, त्यांच्या अडचणीसाठी जिवंत असेपर्यंत सदैव कार्यरत राहू, एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा जर कोण माझं नाव घ्यायचं कुणाचं मी कुणाचं राहिलो असेल तर क्षमा असावी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही माझ्या सत्कार सोहळ्यासाठी माझ्या शब्दाला मान देऊन सगळेजण उपस्थित राहिलेल्या महिलांना माझा मनापासून धन्यवाद. आणि तुमचे इथून पुढील काहीही प्रश्न असतील, काहीही तुम्हाला म्हणजे समस्या आल्या किंवा काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही येऊन डायरेक्ट मला बोलायचं आहे. आणि मी ते तुम्ही जे मला प्रॉब्लेम्स सांगणार आहात किंवा तुमच्या काही समस्या असतील ते मी प्रामाणिकपणाने किंवा योग्य रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी सगळ्या महिलांनी इथून पुढं तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होत असेल किंवा कोणत्याही प्रकारचा आपल्या जत तालुक्यामध्ये किंवा कवठे कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये भ्रष्टाचार वगैरे असं काही होत असेल तरी तुम्ही मला सांगायचं आहे. आपण त्याच्याबद्दल आवाज आवाज उठवणार आहे मी. तरी तुम्ही सगळेजण आला आणि मला शुभेच्छा दिलात, त्यासाठी परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.